सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।
शेतकरी बंधू नमस्कार. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासन मान्य नर्सरी. आज दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीसचं आपण जे लोडिंग बघत आहोत हे कर्नाटकसाठी दहा हजार रक्तचंदन, दहा हजार सफेद चंदन, त्याचबरोबर मिल्या डुब्या मिल्या डुब्या जे आहे हे चंदनामध्ये होस्ट म्हणून लावायचं आहे. ग्रुप शेतीमध्ये ही लागवड कर्नाटकमध्ये होणार आहे. त्यासाठी कर्नाटकसाठी आता चंदन भरल्यानंतर मिल्या डुब्याचं लोडिंग चालू आहे. ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूरमध्ये पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर अनुदानला बिल हे सर्व आपल्याला एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. आजच्या ज्या गाडीमध्ये आपण चंदनबरोबर मिल्या डुब्या आपण लोडिंग जे करणार आहे आंतरपिकामध्ये, त्यासाठी आपल्याला हे लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण, आपल्याकडे चंदनाबरोबरच महोगणी असेल, तसेच रक्तचंदन असेल, ही सर्व रोपं मिळतात. चंदनामध्ये आपण सफेद चंदनामध्ये होस्ट म्हणून कडुलिंब पण लावू शकतो. आता ह्या शेतकरी बंधूंनी जी रोपं घेतलीत ती मिल्या डुब्याची घेतलेली आहेत, कारण मिल्या डुब्याला आता बाजारमध्ये चांगली मागणी आहे. त्याचबरोबर गुजरातच्या कंपन्या ह्या घेत असल्यामुळे आपल्याला मिल्या डुब्या तीन वर्षात तोडता येतो आणि सफेद चंदनामध्ये होस्ट म्हणून आपण मिल्या डुब्या, कडुलिंब, महोगणी अशी शेतकरी बंधूंना सजेस्ट करतो. आजचं जे लोडिंग आहे मोठं लोडिंग आहे. टोटल आपल्याला ही जी रोपं आहेत तीस हजार रोपं लोडिंग करायची आहेत. बघू शकतोय आपण शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. चंदन जर म्हटलं तर सफेद चंदन हे होस्ट प्लांट लावावं लागतं. होस्ट प्लांट म्हणजे ते झाड परोपजीवी असल्यामुळे त्याच्या बाजूला दुसरं झाड लावल्यानंतरच या झाडाची वाढ होत असते. आपण जे बघतो डोंगर भागात असेल, त्याचबरोबर ओढ्याकाठाला, तसेच दाटीमध्ये हे सफेद चंदन उगवतं आणि सफेद चंदनामध्ये होस्ट म्हणून आपल्याला पाच फुटावरती जे झाड लावावं लागतं, हे महोगणी असेल, मिल्याडुबे असेल. त्याचबरोबर आपल्याला ह्या झाडाची वाढ फास्ट होण्यासाठी कडुलिंब असेल, ही सर्व झाडं आपल्याला मिळतात. आता जे लोडिंग आपण बघतोय हे बंधूंनी जे बुकिंग केलं होतं आपल्याकडे, त्यामध्ये ग्रुप शेती म्हणजे पाच पाचशे रोपं एकरामध्ये बसतात. पाचशे महोगणी किंवा मिल्याडोब्या पाचशे आणि त्यामध्ये पाचशे हे सफेद चंदन बसतं. अशा प्रकारे ग्रुप शेतीमध्ये असल्यामुळे दहा हजार सफेद चंदन, त्याचबरोबर दहा हजार महोगणी आणि रक्तचंदन पण घेतलेलं आहे. कारण कर्नाटकमध्ये रक्तचंदनला मागणी चांगली आहे आणि रक्तचंदनला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. मोठ्या प्रमाणात क्षेत्र असल्यामुळे ह्या शेतकरी बंधूंनी आपल्याकडे हे लोड बुकिंग केलेला होता आणि आज हे लोडिंग चाललेलं आहे. आता दहा बाय दहा फुटावरती लागवड केल्यामुळे मध्ये पाच फुटाला आपण जे होस्ट देणार आहोत त्यातल्या थोड्याफार शेतकऱ्यांनी महोगणी बुकिंग केलेलं आहे आणि मिल्याडुब्या पण बुकिंग केलेलं आहे. तर अशा प्रकारे कंपाऊंडला आपण महोगणी लावू शकतो आणि मिल्याडुब्यामध्ये होस्ट म्हणून देऊ शकतो. जो फर्निचरचा लद्दा असतो त्यासाठी मोह मिल्याडुब्या वापरला जातो. अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपल्याला मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे मोहगणीच आपण त्या गाडीमध्ये लोडिंग करणार आहोत. मिल्याडुब्या झाल्यानंतर महोगणी भरायची आहे. रक्तचंदन, सफेद चंदन आपण भरलेलं आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर अनुदान शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्या नर्सरीतून कोणतंही रोप घ्या, ते आपल्याला फळबाग योजनेमध्ये असेल, वनशेतीमध्ये असेल तर अनुदानसाठी आपल्याला बिल मिळतं. पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. चंदन शेतीबरोबरच आपण वन शेती म्हणजे महोगणी पण लावू शकतो, मिल्याडुब्या पण लावू शकतो, ज्याला मलबार नीम म्हणतात, प्लाऊडच्या लद्द्यासाठी वापरला जातो आणि दहा हजार रुपये टन सध्या बाजारभाव चालू आहे. गुजरातच्या बऱ्याच कंपन्या आपल्या शेतकरी बंधूंच्याकडं मिल्याडोब्या घेत असतात. मोठ्या प्रमाणात मिल्याडोब्या जर आपण लागवड केली तर सहा बाय सहावरती करायची आहे. त्यामुळे आपल्याला एकरामध्ये बाराशे पन्नास रुपये बसतील. टनामध्ये सहा ते सात झाडं बसतात. न काय करता आपल्याला तीन वर्षामध्ये मिल्याडोब्या विकता येतो. ज्यांना शेती करायला वेळ नाही त्यांनी मिल्याडोब्या असेल, महोगणी असेल अशी लागवड करू शकताय. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये अनुदान घेऊ शकताय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.
Yeah.